आणि आता ह्या सर्व ज्या आहेत त्या POPच्याच आहेत ना?
हो हो.
POP आणि शाडू मातीच्या. मग मला हां, मग POPची जास्तीत जास्त किती फूटची लांबीची आहे मूर्ती तुमच्याकडे?
हा, ह्या शाडू मातीच्या आहेत. एक 5-6 फूट.
6 फूट जास्तीत जास्त मोठी, म्हणजे सार्वजनिक
हम्म. तिथे एक नाही, तिथे एक आहे 8 फूट.
8 फूट पण आहे. अच्छा, मग 8 फूटची काहीतरी किंमत असेल?
ते फुटावर आता पेंटर सांगतील त्याच्यावर असतं ना.
अच्छा अच्छा, पण तरी पण तुम्ही सांगितलं ना मॅक्झिमम 15-16 पर्यंत किंमत आहे.
एक 15, 15, 16. हो हो.
अच्छा, मला सांगा आता हा कारखाना कुठे आहे, म्हणजे कोणाला सांगायचं असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा. नमस्कार मंडळी, मी Geeta Haldankar, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. तर मंडळी, याआधी पण तुम्हाला एक गणपतीचा मी कारखाना दाखवला होता आणि तिथे गणपती मूर्त्या बनवल्या जातात. आणि तसंच मी आता इथे दुसऱ्या ठिकाणी आलेले आहे. हे ठिकाण आहे गोळप, म्हणजे पावसपासून जवळ आहे.
गोळप.
तर तिथेही गणपती कारखाना आहे. तर आपण पाहूया तिथे पण किती कोणकोणत्या मूर्त्या आहेत. आपण थोडीशी एन्क्वायरी करूया, इथे पण चांगल्या मिळतात का बघूया. बघते मी लांबून, इथे तर मोठे मोठे गणपती आहेत. चला तर दुरूनच दिसत आहेत, मोठमोठ्या मूर्ती आहेत. आणि आम्हाला सचिनने दाखवलेली आहे हे गणपती कारखाना. सोबत आई पण आहे. चला आता सचिन आम्हाला माहिती देणार. पाहू शकता इथून दुरूनच दिसत आहेत, मोठमोठ्या मूर्ती आहेत. म्हणजे सार्वजनिक गणपती पण इथून घेऊन जातात वाटते. ते मोठ्या मोठ्या मूर्ती दिसत आहेत, म्हणजे 5 फूट 6 फूट एवढ्या मोठ्या आहेत. तिथे कलर पण केलेल्या मूर्ती आहेत.
ते
ही मातीची आहे. आम्हाला वाटलं कोण नाही, नशीब. चला ये सचिन ये.
चपलाचा.
मोठ्या मोठ्या मूर्ती आहेत.
विनेश हळदणकरचा कुठला गणपती आहे? विनेश हळदणकर.
कशा या POPचे आहेत सर्व?
ह्या ब्लॅक कलर जे आहे ते मातीचे आहे.
अच्छा, बघा मंडळी, यामधली तुम्हाला कुठली मूर्ती आवडते ते मला कमेंटमध्ये सांगा. की हा ना, या शाडू मातीची आहेत ना? किती फूटची आहे ही? 2.5 फूट. हे पूर्ण POPची आहे.
विनेशचा कुठला म्हणाला तो?
एक आहे कुठे तरी.
पूर्ण छान कोरीव काम केलेल्या अशा आहेत मूर्त्या. या सगळ्या मूर्त्या सांगितलेल्या आहेत काय?
हो, सगळ्या लोकल गेलेलं. हो हो.
या बुकिंग केलेली आहेत सर्व. आता ही जी मूर्ती आहे ना, ही याची काय तरी किंमत काय आहे?
त्याची 12-13 हजार रुपये.
12-13 हजार. किती फूट आहे ही उंच?
ही 4 फूट.
4 फूट आहे. 12-13 हजार. सेमच आहे, 12-13 हजार. किती फूट म्हणालात?
4 फूट.
4 फूट.
ते आता कलर काम त्यांचं आता चालू आहे.
अच्छा, हे पूर्ण काम केल्यानंतर तुम्ही आधी व्हाईट कलर देता.
हं.
त्याचा प्रायमरच आहे.
अच्छा अच्छा. हा एक प्रकारचा प्रायमर कलर, म्हणजे कलर. ही मला वाटते 3 फूट असेल. नाही, 2.5 फूट.
ते 3 फूट.
2.5 फूटची किंमत काय?
ते मातीची रेंज वेगळी असते ना.
मातीची रेंज वेगवेगळी आहे. तरी पण किती हजार पर्यंत ना अंदाजे?
ही आता 3-3.5 हजार. 4.
3-3.5 हजार. आणि ही मला वाटते 1 फूट आहे.
हम्म.
1 फूटची काय किंमत?
1000-1200.
आता ही कोणी सांगितलेली आहे काय? ही मूर्ती पण सांगितलेली आहे?
ते कसे हे गणपती नेतात ना, त्यांच्याबरोबर पूजेला.
हां, ते मानाचे वगैरे हे असतात.
अच्छा अच्छा. हे मानाचे वगैरे ते पूजेला घेऊन जातात. ओके.
हा.
तुमचं नाव सांगा.
शेखर विलास बनबे.
शेखर विलास बणबे.
बनबे.
मग हा कारखाना कोणाचा आहे?
अभिजित अशोक सडकर.
अच्छा अच्छा. आणि मग आता सध्या मला सांगा, बुकिंग चालू आहे की कसं काय?
हा, चालू आहे.
चालू आहे. म्हणजे तुमच्याकडे कमीत कमी किती किमतीपासून ते जास्तीत जास्त किती किमतीपर्यंत आहेत तुमच्याकडे?
1000 पासून 15,000 पर्यंत.
1000 पासून 15,000 पर्यंत. आता मला सांगा, या ज्या मूर्त्या आहेत या सगळ्या म्हणजे बुकिंग केलेल्या आहेत ना?
हो.
आणि मग कोणाला नवीन जर हव्या असतील, म्हणजे अचानकपणे जर कोणी आलं, ते गणपती मूर्त्या बनवायला देत नाहीत ते, तर हा, तर ते डायरेक्ट येऊन घेऊन जातात.
नाही नाही, एक्स्ट्रा असतात ना आमच्याकडे.
तो कोणाला कुठली मूर्ती आवडेल ती.
हो हो.
तर तशी पण असते का तुमच्याकडे मूर्ती?
हां हां.
आणि आता ह्या सर्व ज्या आहेत त्या POPच्याच आहेत ना?
हो हो.
POP आणि शाडू मातीच्या. मग मला हा, मग POPची जास्तीत जास्त किती फूटची लांबीची आहे मूर्ती तुमच्याकडे?
हा, ह्या शाडू मातीच्या आहेत. एक 5-6 फूट.
6 फूट जास्तीत जास्त मोठी.
हम्म.
म्हणजे सार्वजनिक
तिथे एक नाही, तिथे एक आहे 8 फूट.
8 फूट पण आहे? अच्छा, मग 8 फूटची काय तरी किंमत असेल?
ते फुटावर आता पेंटर सांगतील त्याच्यावर असतं ना.
अच्छा अच्छा. पण तरी पण तुम्ही सांगितलं ना मॅक्झिमम मॅक्झिमम 15-16 पर्यंत किंमत आहे.
एक 15, 15, 16. हो हो.
अच्छा, मला सांगा आता हा कारखाना कुठे आहे? म्हणजे कोणाला सांगायचं असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा किंवा काय कार्ड असेल ना तुमचं?
8856
8856
827 527.
870
827 527.
88 56 827 527.
56 827 527.
हा तुमचा नंबर आहे की?
Abhijeet Ashok Sadkar.
Abhijit Ashok Sarkar, Sadkar, Sadkar.
Ashok Sadkar. Sadkar. कर.
Okay okay okay. अच्छा, अजून काय ह्या कलर कधी करणार तरी? हे कलर करायला अजून किती वेळ लागेल?
एक 8-10 दिवस.
8-10 दिवस लागतील का? अच्छा, म्हणजे तुमच्याकडे कोणी डायरेक्ट येऊन बुकिंग करू शकतात. आणि यांचं हां, आणि पत्ता जरा एक्झॅक्टली सांगा मला.
आता बुकिंगच चालू आहे. म्हणजे इथला कारखान्याचा मुक्काम पोस्ट गोळप, हनुमानवाडी, एवढंच.
हां हां हां. हनुमानवाडी.
हां हां, अभिजित अशोक हां, सडकर.
म्हणजे कोणी पण सांगितलं नावाने अभिजित अशोक सडकर यांचा कारखाना कुठे तर ते दाखवणार.
हां हां, हो.
बरं बरं, चालेल, thank you. बाकी मी आता हे सगळे गणपती बघते आणि दाखवते.
ओके.
ही शाडू मातीची किती जास्तीत जास्त किती लांबीची आहे? ही मोठी आहे तुमच्याकडे. शाडू मातीची किती जास्तीत जास्त किती उंची, किती फूट उंचीची आहे?
ती एवढी.
हा, म्हणजे ही किती फूट आहे? 3 फूट. कारण शाडू मातीची ही अतिशय जड असते ना, तर त्याच्यामुळे मॅक्झिमम तुमच्याकडे 3 फूट उंचीची आहे शाडू मातीची.
हो.
बरं बरं, चालेल चालेल, thank you. आणि ती कलर केलेली आहे ना?
ते जुने आहेत ते.
अच्छा, या जुने आहेत. पण अशा प्रकारे आहे ते बघा, हुबेहूब छोटं बाळ गणपती बाप्पा बसले तसं दिसतंय. तर आता कलर केलेल्या मूर्त्या मला कधी बघायला मिळतील?
8-10 दिवस.
8-10 दिवसांनी, 15 दिवसांनी. ओके ओके, चालेल चालेल, thank you thank you.
ते
या सगळ्या म्हणजे आता जसं सचिनने सांगितल्याप्रमाणे सुरुवातीला जेव्हा मूर्त्या झाल्या की प्रायमर कलर दिला जातो, तर त्याप्रमाणे या तुम्हाला पाहू शकता तुम्ही, हा अशा व्हाईट दिसत आहेत. म्हणजे हा जसं आपण भिंतीला वगैरे पण कलर मारतो तर पहिला प्रायमर द्यावा लागतो, तसा हा इनिशियली दिलेला कलर आहे. व्हाईट एकदम मस्त पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. आणि यावर मला वाटते तुम्ही थोडंसं कलर काम करायला सुरुवात केली आहे, है ना?
हां, ते कसं गेल्या वर्षी जास्त परत ते आम्ही व्हाईट चालू करतो, परत पेंट करतो.
अच्छा अच्छा अच्छा. हा, आणि म्हणजे दागिने वगैरे सर्व हे करणार ना तुम्ही? अच्छा अच्छा, म्हणजे बराच मोठा कारखाना आहे. बरं, तिथं सुंदर मूर्ती आहे ही बघ. ही किती फूट आहे?
ती 4.5 फूट.
4.5 फूट. सुंदर मूर्ती आहे.
ती 8 फूट येईल.
ती भरजी.
हो.
तर असा कारखाना आहे.
पण मी काय म्हणतो, हे प्रभावाच्या ह्याची जास्त किंमत असेल आणि अशीच त्याची.
रेंज प्रमाणे असते. कारण फुटाला उंचीच तशी आहे ना ती.
हं.
अच्छा, उंचीप्रमाणे किंमत आहे. बरं, चालेल चालेल, thank you. तर फ्रेंड्स, मी आता यांच्याशी बोलले तेव्हा त्यांनी सांगितलं की या मूर्त्या जर कलरफुल पाहायच्या असतील तर गणपती आगमन होण्याच्या पूर्वी म्हणजे आता यावर्षी 27 तारखेला बाप्पा येणार आहेत, तर 15 तारीखच्या दरम्यान ते म्हणतात की या, त्यावेळेला तुम्हाला फुल कलरफुल मूर्त्या पाहायला मिळतील. कारण यांच्या ह्या ज्या मूर्त्या आहेत त्या फक्त रत्नागिरी जिल्ह्यात नाही तर बाहेर पण पाठवतात. बाहेर म्हणजे कुठल्या एरियामध्ये म्हणताय तुम्ही?
वाळवा.
वाळवा कुठे आलं?
वाळवा इकडे.
कोल्हापूरच्या साईडला. तर तुम्हाला जर फ्रेंड्स इथून छान छान बाप्पाच्या मूर्त्या घ्यायच्या असतील तर तुम्ही ते अवश्य घ्या. सध्या तरी आता यांच्या म्हणजे चालू आहे काम, पण आधीच तुम्हाला त्याची ऑर्डर द्यावी लागते. तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांचा मोबाईल नंबर वगैरे पण देते आणि जरूर या आणि तुम्ही इथून बाप्पाच्या मूर्त्या घेऊन जा. तर हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करते, पण जास्तीत जास्त लोकांना हा व्हिडिओ शेअर करा की जेणेकरून त्यांना ही माहिती कळेल आणि ते पण या मूर्त्या बुकिंग करतील. तर मग भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.